महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा धमाका, बेडरूम पैशांनी भरलेली बॅग, संजय शिरसाटांच्या व्हिडिओने खळबळ. महायुतीचे मंत्री संजय शिरसाट यांना आयकर विभागाची नोटीस आली आहे. यानंतर आता संजय शिरसाट यांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी हा व्हिडिओ दाखवला आहे. या व्हिडिओमध्ये संजय शिरसाट यांच्याकडे असलेल्या बॅगेचे नोटांचे बंडल पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता चर्चांना उधाण आलंय. या व्हिडिओमध्ये संजय शिरसाट हे आपल्या बेडरूममध्ये बसलेले आहेत. त्यांच्या बाजूला एका बॅगेत नोटांचं बंडल स्पष्टपणे दिसत आहे. या व्हिडिओत संजय शिरसाट हे सिगारेट पिताना आणि फोनवर बोलतानाही दिसत आहेत. त्यासोबतच या व्हिडिओत त्यांचा पाळीव कुत्राही फिरताना दिसत आहे. सध्या त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. खासदार संजय राऊत यांनी या व्हिडिओवरून शिंदे गटावर टीका केली आहे. आयकर विभागाची नोटीस आलेल्या मंत्र्यांचा व्हिडिओ माझ्याकडे आहे असा खळबळजनक दावा संजय राऊतांनी केलाय. माझ्याकडे असलेल्या व्हिडिओत संबंधित मंत्री पैशांच्या बॅगा घेऊन बसलेत हे स्पष्ट दिसत आहे असेही राऊतांनी म्हटलंय. या व्हिडिओमुळे आता राजकारणात खळबळ उडाली आहे. तसेच यामुळे शिरसाट यांच्या अडचणी वाढण्याचीही शक्यता वर्तवली जात आहे. Bureau report, S B N Marathi.